तर हाय सगळ्यांना, आता बघा दुपारच्या साडेतीन वाजले त्या आणि मी इकडच्या घरी आली बघा. आणि इथं बघा चहा ठेवलाय, आमच्या ताई शिवतात तिकडं पिशव्या, इकडं गुडिया झोपली बघा. आणि आता म्हणलं गुडीला चहा करून द्यावा, गुडी बसली इथंच. आणि बाहेरचं झाडून लुटून काढलं, शेणाची पाटी टाकून आली. आणि आज बघा हे कामावर आज पण गेले नाही, तर काल मान लचकली होती म्हणून गेलं नव्हतं, तर आज पण गेलं नाही. तर आज बघा कुठे गेलं काय माहिती, सकाळी लवकर आवरलं साडे अकरा वाजता, कुठे गेले तर काय माहिती, जेवण पण केलं नाही नीट. आता मी पण तिकडच्याच घरी चालली होती, पण म्हणलं आधी इथली झाडलोट करावी मग तिकडं जावं, तिकडं पण स्वयंपाक ते करायचं आहे मला. त्याच्या आधी म्हणलं गुडीला चहा करून द्यावं. ताई म्हणल्या मी पिशव्या शिवती चहा ठेव, मग मी चहा ठेवला इकडं. आता आई गेलेत कामाला, दादा गेलेत वैरणीला. सानू माही तर इतक्या वैताग द्यायला लागल्यात, पाच पाच मिनिटाला त्यांना बाहेर आणावं लागतंय बघा. मग अशी सानूने कुठं पेन्सिल दिसली म्हणून पाठीवरची पेन्सिल तिनं खाल्ली बघा, तिला आता खवळली, घरात आणली अजून बाहेर गेली बघा. माहीला म्हणले तिला लक्ष ठेवा आता, माही पण लय येड्यावानी करायला लागली, सारखं वरडायला लावायला लागली बघा. चहाला अजून उकळी नाही आली तोपर्यंत पोरांकडनं एक चक्कर मारते.
काल तरी शिवले त्या झालं ते तेवढ्याच बांधावा.
माही सानू रस्त्यावर कशी सानू पळती बघा की. काय करते तू इथं उभा राहून? तुला काय सांगितलेलं मी? काय सांगितलंय? आ खेळू नको म्हणली मी तुला. सानू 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 तिकडे गेली बघा. गॅस बंद करून तिला आणते आता जाऊन. तुला मी काय म्हणलं होतं? चहा प्यायला या म्हणलेलं, तुला सानूकडे लक्ष ठेव म्हणलं होतं का? तू कुठे गेलती मग? कुठे गेलती तू? आ उरक लवकर, चल तिकडच्या घरी. किती झाले पिशव्या? किती झाले?
माझी
हम्म
पंचवीस
हम्म, सगळ्या म्हणती व.
सगळे वय साठ झाले ते त्या.
हम्म होय. कप बाहेर ठेवू, चल कप बाहेर उचल. पाणी नाही प्यायचं.
शंभर पिशवी शिवून आताशी तीस वर झाले ते.
होय.
सत्तर जमा केलती ना,
हा हा
ती तीस राहिली. ती तीस शिवून परत तीस
इकडच्या घरी आली होती बघा आणि मी साडी घातली होती, माझं थोडं काम होतं म्हणून. आणि इकडं बघा टी व्हीचं येड बघा किती लागलंय किती. वैभू, कुणाल, माही, सानू इकडे बघा.
अरे फुकणीच्या कशा, मला वाटलं माझं मॉडेल आले म्हणून मी बाहेर आलो.
सानू काय करते?
सगळा मूड ऑफ केलास. बरं बापू,
बसली.
तुमचं पैसे पडले ते काय? होय, माझं पडले.
माही दोघींचा हात पाय धुतलं बघा आत्ताच आणि बसल्या बघा टी व्ही बघत. आता उठत नाही त्या लवकर बघा, झोपस्तोवर काय उठत नाही त्या. अजून ताई पण आल्या नाही त्या कामावरून. आणि ही सकाळी गेलेला इथं बघा अजून आलं नाही तर. आत्ता फोन केलता कुठं आहे म्हणून, तर मला म्हणले की मी बाहेर आली, माझ्या कामाचं काही सामान आणायचं आहे म्हणत होतं, तर मी ते आणायला गेले बघा, टेंभुर्णीला गेले तो. पण अजून आता तर म्हणले तर मला सात आणि आठ वाजतील यायला, आता कवा येते तर काय माहिती. वैभूनी सोडले ती गुरं इकडं. औ कोण कसल्या गाड्या? ती काय तिकडं आहे त्या, ती काय तिकडं आहे त्या. इकडं बघा आ, ही जी मैदान आहे की नाही हे आता स्वच्छ होईल बघा एक दोन दिवसात, कारण इकडं की नाही आपली पालखी ती बघा. अं, पालखी आता वाटतं सोळा का सतरा तारखेला निघणार आहे आणि दोन तारखेला बघा आपले इथं असणार आहे. मग इथं आपली पालखीचं मुक्काम असतं बघा, या ठिकाणी पालखीचं मुक्काम असतं आणि इथंच रा लय भारी बघायला असतं बघा. तर आता हो का कसलं भारी मोकळं वातावरण आहे.
म्हणलं दोन पारा
इथं बघा दुपारच्या शेळ्या गुरं चरते ती आणि बघा आता किती छान वातावरण पडलं इकडं. आई आल्या म्हणजे इकडंच येऊन बसते त्या, पुढं थांबतच नाही त्या, कारण इथं वारं पण इतकं भारी लागतं का नाही.
तिकडे उभा राहिली तिला.
आता बघा ही सगळं स्वच्छ केल्यावर तर लय भारी दिसतं आणि परत लाइटिंग ती लय लावते तिथं. आमच्या ताई ह्या का ह्या ऊसात कामाला येत्या बघा, तिकडेच गेल्यात, पण आता इथनं जवळ नाही. तिकडे एक टाकी ती बघा पलीकडे तुम्हाला लांब दिसत असले एक टाकी, तिकडच्या साईडला कामाला आहेत वाटतं ह्यावेळेस, नाहीतर जवळच आहेत बघा घरामागच.
दाव ए परे पत्रा लाव तेवढा आडवा.
हे बघा कोल्या कसा झोपलाय. कोल्या, ए कोल्या, लय झोप लागली बाबा तुला. आमच्या ताई नव्हत्या तर कोल्या इतका येडा झाला होता, चपाती टाकलेली सुद्धा खात नव्हता. आता ताई आल्यापासून कुणाला तर कसलंच सोडत नाही, कुणाला लय लाडका आहे. खांड्या बघा का हसू आलं.
कपडे काढले नाही ते का?
नाही ते अजून.
आता मला पण बघावं लागेल स्वयंपाकाचं, कारण ह्यांनी सकाळी व्यवस्थित जेवण पण केलं नाही. आता स्वयंपाक बघते किती राहिलाय, नाहीतर मग करते थोडासा स्वयंपाक.